नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
FIR क्रमांक 380/24मध्ये आमचे एक चेन स्नॅचिंग झाली होती. तो जवाहरनगर पोलीस स्टेशनची डिटेन्शन ब्रांचनी CCTV तपासणी केल्यानंतर त्यांना निष्पन्न झाला की आरोपी अमोल गलाटे आणि मंगेश शहाणे त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते. बरेच दिवसापासून ते फरार होते. MPDA सुद्धा त्यांच्यावर जुलै महिन्यामध्ये 2024मध्ये झाला होता. त्याच्यानंतर ॲनालिसिस केल्यानंतर त्यांना असं कळालं की तो आरोपी जालना जिल्ह्यामध्ये परतूर JMFC कोर्टकडून MCR केलेला आहे. तो त्यांनी इथून आपले कोर्ट आणि त्यांच्या कोर्टमधून पत्रव्यवहार करून आरोपीला इथे ट्रान्सफर करून घेतला आणि आरोपी सध्या आमची कस्टडीमध्ये आहे. आतापर्यंत एकूण 11 ऑफेन्सेसची त्यांनी आमच्यासमोर कबुली दिलेली आहे. त्यामध्ये 7 ऑफेन्सेस जवाहरनगरचे आहे, 2 ऑफेन्स उस्मानपुराचे आहे आणि 2 पुंडलिकनगरचे आहे. आतापर्यंत 127 ग्राम गोल्डची रिकव्हरी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. 2 बाईकसुद्धा आम्ही रिकव्हर केलेले आहे. हा जो आरोपी अमोल गलाटे आहे त्याच्यावर MPDA already CP ऑफिसकडून order झालेला आहे त्याच्या. आता हे तपासमध्ये आम्ही आणखीन काय निष्पन्न होऊ शकते त्याचा शोध आम्हाला ते आमचा शोध चालू आहे. अमोल गलाटेवर 45चे वर ऑफेन्सेस दाखल झालेले आहे आणि ते ऑफेन्सेस आपले शहरमध्ये आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा दाखल झालेले आहे. ऑफेन्सेस मेजरली रॉबरीचे प्रकारचे आहे, चेन स्नॅचिंगचे प्रकारचे आहे. तो आमची टीमने खूप चांगली प्रकारे हे कारवाई केलेली आहे. त्यामध्ये इन्चार्ज शर्माळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Khilare, ASI Shingane, head constable Pawar, head constable Kshirsagar, head constable Bankar आणि पोलीस कॉन्स्टेबल मारुती गोरे त्यांनी हे चांगलं काम केलेलं आहे. त्यासाठी मी सगळ्यांना अभिनंदन करतो. धन्यवाद.
चेन स्नॅचिंगच्या प्रमाणात आता कमी येईल असं अंदाज वाटतोय तुम्हाला?
येस, चेन स्नॅचिंगचं डिटेक्शन खूप महत्त्वाचं आहे. डिटेक्शन आम्ही केले तर नक्की त्यामध्ये कमी होते. डिटेक्शन केले, रिकव्हरी होते तर त्यामध्ये शिक्षाचं प्रमाणसुद्धा वाढते. आता हे खूप मोठा गुन्हेगार आम्ही पकडलेला आहे आणि आमचा प्रयत्न चालू राहणार जेणेकरून आपण हे सगळे गुन्हेगाराला आतमध्ये टाकू शकतो.
आणि तुम्ही आवाहन काय करणार महिलांना वगैरे असं?
महिलांना मी सर्वप्रथम आवाहन करतो की बरेचदा लोकबाग असा म्हणतात की समोर पोलीस आहे, समोर नाकाबंदी चालू आहे आणि ते तुम्हाला सांगतात की आम्ही पोलीस आहे, तुम्ही हे जे दागिने आहे तुम्ही तुमच्या खिशात ठेवा, तुमच्या बॅगमध्ये ठेवा आणि ते त्या वेळेस ते दागिने बदलून ओरिजिनल दागिने स्वतःकडून घेऊन जातात आणि फेक दागिने त्यांच्या बॅगमध्ये ठेवतात. तो सगळेच जण आपल्या शहरमध्ये जे माझा मेसेज ऐकत आहे तो असा कुठल्याही प्रकारच्या फेक पोलीसवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि दुसरा, तुम्ही ज्वेलरी घालताना तुम्ही लक्ष द्या की ज्वेलरी तुमची टाईट असली पाहिजे आणि तुमचे चेन स्नॅकिंग झाली तर लगेच तुम्ही पोलीसकडे पोहोचले पाहिजे, जेणेकरून आपण नाकाबंदी करून आणि आमचे पोलीसची टीम लावून लवकरात लवकर त्याला आपण पकडू शकते. तो तुमच्याकडून त्यामध्ये उशीर झाला तक्रार द्यायला तोपर्यंत आरोपी पळून जातो. तो तुम्हाला हेच रिक्वेस्ट राहील, इधर तुम्ही 112 डायल करा किंवा पोलीस स्टेशनला संपर्क करा, जेणेकरून आम्ही तात्काळ त्यामध्ये दखल देऊ शकतो.
आपला परिचय, नाव सर.
आणि मी IPS Navneet Kamat, सध्या DCP zone 2, Chhatrapati Sambhajinagar शहर पोलीस.
Thank you sir.